मार्च, एप्रिल, मे, जून मध्ये पाणी सोडलं जातंय. इथे व्यवस्था असताना, त्याचा फिल्टर प्लांट बसले बसलेला असताना लोकांनी गदूल पाण्याच्या बाटल्या हलवून दाखवल्या. जिल्हा परिषदेची आस्थापना आहे, त्याच्यावरती दरवर्षी अनेक कोटी रुपये काढले जातात. व्यवस्था आजही नाही आहे इथल्या लोकांना. आजही व्यवस्था, मी जिल्हा परिषदेचा समाज कल्याण विभागाचा सभापती होतो, आज ही व्यवस्था नाही आहे. त्या धरणावरती गेलो तेव्हा मला लक्षात आलं की या धरणाचा जर गाळ जर संपूर्ण काढला तर अलिबाग तालुक्यामध्ये जरा काय प्रॉब्लेम आहे ना, त्या धरणातला जर गाळ काढला तर दर दिवशी तालुक्याला पाणी पुरेल. भले तालुक्याला नाही पण या विभागातून नगरपालिकेपर्यंत पाणी पुरेल एवढा पाणी आहे त्याच्यामध्ये. आपले लोकव्यवस्था कशी नाही. चौसष्ट कोटीची पाईपलाईन मंजूर केली. किती? चौसष्ट कोटीची पाईपलाईन मंजूर केली. अरे पण धरणातला गाळ काढा जर दहा कोटी दिले असते ना तर त्यातला गाळ निघाला असता आणि भरपूर पाणी झालं असता. तुम्ही तुमची व्यवस्था बघताय का? तुम्हाला जनतेने याच्यासाठी निवडून दिलंय. चौसष्ट कोटीची पाईपलाईन, धरणात नाही पाणी, आठवड्यातून एकदा अजूनही टाकतायत ती. कार्यकाळ संपला, कार्यकाळ संपला. सव्वीस ला कार्यकाळ यांचा संपणार. अजून धरण करतायत, अजून हॉस्पिटल होत आहे. दोन्ही मुख्यमंत्र्यांकडे बसले ते. सांगितलं होतं की उद्याची निवडणूक आहे, मी आमदार आहे, सत्तेत आहे, असं आहे तसं आहे, रस्त्याचा नारळ फोडीन, रस्ता स्वतःच्या खर्चातून चालू करेल. अरे धरणाची व्यवस्था करा ना, त्याची रिपेअरिंग करण्यासाठी तो आमचा राकेश पाटील वारंवार आंदोलन करताय, वारंवार तिथं प्रशासनाला पत्रव्यवहार करताय. अरे तुम्ही प्रशासनामध्ये आहात ना, मग तुम्ही जनतेची व्यवस्था पूर्ण करा, त्या जनतेसाठी राहा. पाच वर्षापूर्वी युवा नेतृत्वाला सांगतोय, युवा नेतृत्वाला पाच वर्षापूर्वी बावीसशे लोकांचे युवा वर्गाचे बावीसशे युवा वर्गाचे रिझ्यूम बायोडाटा गोळा केले.
व्हिडिओ आठवण म्हणून आठवण म्हणून आपलं मतदान दिवस आहे.
नका नका.
चोवीस तारखेला निकाल आहे. मी आमदार आहे, सरकार आपलं आहे.
नाही सर, एक एकच मिनिट डिस्टर्ब होत आहे. आपण माहिती आहे, ज्या वेळेला पाच वर्षापूर्वी युवा वर्गाने लक्षात घ्यायचं, युवा वर्गाने पाच वर्षापूर्वी ही निवडणूक जिंकण्यासाठी ही निवडणूक जिंकण्यासाठी अनेक जणांचे रिझ्यूम म्हणजे बायोडाटा मागवले, बायोडाटा मागवले, त्याच्यावर त्यांचा फोटो लागलेला आहे, त्यांच्यावर त्याचा क्वालिफिकेशन आहे, त्यांनी त्याच्या आईबाबांनी त्याच्या माघारी घेतलेली मेहनत, कवडी कवडी पैसे जमा करून त्याला शिक्षणाचा दर्जा दिला आणि त्या बावीसच्या बायोडाटाला कांडा लावून पेटवून टाकले. अरे ही व्यवस्था आहे आमची, अरे ही व्यवस्था आहे का आमची? अरे आमचे लोकप्रतिनिधी आहात, लोकप्रतिनिधी त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. तुम्हाला कोणी हरवू शकत नाही, पण तुम्ही काम नाही केलं. माझ्या ऑफिसमध्ये एक मुलगा आहे, आता हे बोललं जाईल की आत्ताच्या याच्यावरती बोललं जात आहे, पलीकडची बाजू सांगतोय, ज्यांच्याकडे चाळीस वर्ष सत्ता होती ना त्यांची बाजू सांगतोय. आता माझ्या ऑफिसमध्ये संतोष नाईक आदिवासी मुलगा कामाला आहे. आरडीसीसी बँकेवरती सोळा वर्ष सोळा वर्ष काम करत होता कर्जत इथे. मित्रांनो लक्षात घ्या, फसवण्याची सिस्टीम यांची कशा पद्धतीने आहे बघा. आपल्याला फक्त आजपर्यंत मला तर वाटतं वापरून घेतलं, आपल्याला छोटी मोठी व्यवस्था आणली, लोकांपर्यंत पोहोचवली आणि तिथपर्यंतच ठेवली गेली, त्याच्या पलीकडे नाही. एक प्रश्न दोनदा मांडला नाही, त्याचा उत्तरही आला नाही. त्याचा उत्तर तर घ्या, उत्तर घेतल्यानंतर अपेक्षित आहे की नाही तुम्हाला बघा, आणि अपेक्षित नसेल तर त्या लोकांसाठी आपण पण काय करतो, एक प्रश्न मांडला ना आपले कार्यकर्ते, एक प्रश्न एखादा मांडला की अमुक अमुक शेतकऱ्यांसाठी अमुक अमुक गोष्ट केली की आपण इकडे समाधानी होतो. अरे हा बाबा आमच्या नेत्यांनी विधान भवनामध्ये आमचा प्रश्न मांडला, अरे मग त्याची पूर्तता झाली का? त्याची पूर्तता झाली का? पूर्तता झाली नाही. ज्या वेळेला आरडीसीसी बँकेमध्ये सोळा वर्ष नोकरी करणारा माणूस मुलगा संतोष नाईक आदिवासी, एक दिवशी आहे ना, मी माझा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आणि पहिल्यांदा चंद्रशेखर विधान विधान प्रदेश अध्यक्ष अलिबागमध्ये आले आणि ती मंडळी घेऊन येत होतो मी अलिबागला. तेव्हा त्या आदिवासीचा बाबा आहे ना, त्याला कोणीतरी विचारलं, बाबा रे रिक्षा कुठं लागल्या, आम्हाला रिक्षेत बसायचं आहे. त्याच्या बाबांनी त्याची नोकरी होती ना, त्यांनी सांगितलं रिक्षा तिथे लागल्यात बगरे, तिकडे बसा जाऊन. दुसऱ्या दिवशी त्याला पाय उतार केला, दुसऱ्या दिवशी नोकरीवरून काढला त्याला.
सोळा वर्ष नोकरीवरती होता. त्यांनी आजपर्यंत सोसायटीवरती कामाला ठेवले, बँकेत नाही, बँकेत कामाला नाही ठेवले, सोसायटीवरती कामाला ठेवले. म्हणजे तुम्हाला कधीही काढू शकता. आणि तोच मुलगा, त्याला नंतर किडनीचा प्रॉब्लेम झाला. मित्रांनो, ही यांची परिस्थिती आहे. दिशाभूल किती. एकदा राजकारण्यांनी राजकारण्यासाठी जर काम नाही केलं ना तर तुझी उचल बांगडी, तुझी उचल बांगडी. अनेक गोष्टींनी त्याच्या भावना दुखवण्याचं काम करणारी ही मंडळी आहे. असं नाही होता कामा. विधानसभेच्या प्रत्येक मतदाराला मी सांगतोय की प्रत्येकाने या येणाऱ्या वीस तारखेला आपण पुन्हा माघारी जाणार आहोत याचा गांभीर्याने विचार करा. मी मुद्दाम लाईव्ह राहिलोय आज, मी मुद्दाम लाईव्ह लाईव्ह राहिलोय कारण सगळ्या जनतेला कळलं पाहिजे. आमच्या सभेला आज व्यासपीठावरती असणारी जी मंडळी आहे ना, हे भिंगरी लावून रात्रंदिवस फिरतोय. ज्यांनी आजचा नियोजन केलं आहे ते अप्पाजी पालकर असतील, अमितजी म्हात्रे असतील या सभेचं, किंवा सुधीरजी चेरकर असतील, ह्यांनी नियोजन केलं. आम्ही विधानसभा नाही बोलवली, हे त्यांनी बोलवले, तेच लोक आलेले आहेत. आपली ताकद विधानसभेने नाही, महाराष्ट्राने बघितली. फॉर्म भरताना हा आवाज आहे ना, हा आवाज हा महाराष्ट्रात गेला आहे. अरे मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुम्हाला हात जोडतोय, पुन्हा एकदा हात जोडतोय. अपक्ष उमेदवार आहे, महाराष्ट्राने दखल घेतली, माझी नाही, जनतेची. जनतेने दखल घेतली, जनतेची दखल घेतली महाराष्ट्राने. आम्ही ज्या वेळेला लोकांचं नेतृत्व करतोय ना, त्यावेळेला वाटतंय की त्यांना मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे. नाही, दहा वाजेपर्यंत राहणार होतो पण आपण आज ज्या वेळेला अनेक नियोजन आपण केलेले आहेत. अलिबाग रोहा रस्ता सांगितला, मी पाच वर्षाची वस्तुस्थिती सांगितली. आपल्याला ह्या वेळेला सुसज्ज राहायचं आहे. आमची निशाणी आहे बॅटरी, आमची निशाणी आहे बॅटरी टॉर्च. ह्या वेळेला आपल्याकडून कोणतीही चूक होता कामा नये, कारण ही बॅटरी ज्यांनी अंधार करून ठेवला आहे ती प्रकाशाकडे घेऊन जाणारी आहे. प्रत्येक आमचा बलिराजा असेल त्याच्यासाठी अनेक विजन मी घेऊन आलेला आहे आणि त्या विजन आज महाराष्ट्रामध्ये कुठलाही आमदार आपलं विजन प्रेझेंटेशन ठेवलेलं नाही. आम्ही आमचं प्रेझेंटेशन ठेवलंय आणि वस्तुस्थिती आहे. या युवा वर्गाला माहिती आहे, इथल्या विधानसभेच्या प्रत्येक नागरिकाला माहिती आहे, विधानसभेमध्ये कार्यरत असलेल्या प्रत्येक जनतेला माहिती आहे, प्रत्येक घटकाला माहिती आहे की या माणसावरती आमचा शंभर टक्केचा विश्वास आहे. हा माणूस काहीतरी या विधानसभेसाठी करेल, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काम करेल, आमच्या आरोग्यासाठी काम करेल, शैक्षणिक काम करेल, क्रीडासाठी काम करेल आणि शंभर टक्के करेल. कारण नतमस्तक झालं श्रीरामाचरणी. एक संधी मागतोय आपल्याकडे, आपण संधी द्यायची आहे. ज्या वेळेला नऊ ऑगस्ट क्रांतिकारी दिवस आदिवासींचा होता त्यावेळेला आम्हाला वेगळं बोललं गेलंय. त्यावेळेला आदिवासी समाजाचा मेळावा होता आणि त्यावेळेला त्यांनी वेगळ्या पद्धतीने टीका केली. आम्ही आमची कोळी बांधव आहोत. त्यांनी सांगितलं की इथला एक रामराजचा आणि एक वरंड्याचा यांना दोघांना खलाशी म्हणून पाठवेल आणि छोटमला तांडेल पाठवेल. अरे आमच्या जाती धर्मावरती बोलण्याची तुला गरज काय? तू काय आमचा पोट भरतो का? तू आमचा पोट भरतो का? कधी तुझ्याकडे शंभर रुपये मागायला आलो का? कधी तुझ्याकडे आस्थापनेचं मागणी करायला आलो का? कधी नाही आलो, चुकूनही गेलो नाही. कारण दोन हजार नऊ साली पहिल्यांदा फसवलं होतं तुम्ही मला राजकारणाच्या दृष्टिकोनातून.
आता आपण त्याला फसवू.
ज्या वेळेला या साऱ्या गोष्टी करत असताना आपल्याला सर्वांना एकदा सांगेन की या वेळेला तुमचा हक्काचा माणूस आहे. आतापर्यंत मी दुसऱ्याचा पेन घेऊन चालत होतो, आतापर्यंत दुसऱ्याचा पेन घेऊन चालत होतो, आता तुमचा हक्काचा छोटम आहे, हक्काचा छोटम आहे. इथला आवाज, या विधानसभेचा आवाज आहे ना, त्या विधानसभेमध्ये एकदम कणखर असेल, कणखर. प्रत्येक प्रत्येक अधिवेशनमध्ये प्रत्येक असू दे ना, प्रत्येक अधिवेशनमध्ये इथल्या मूलभूत गरजा प्रत्येक प्रश्नावरती प्रत्येकाच्या नोकरी व्यवसायासाठी भांडणारा एकमेव माणूस आहे. हा विश्वास ठेवा, हा विश्वास ठेवा. हाच माणूस या विधानसभेसाठी लोकांसाठी करत जाणार आहे. आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा माझा मानाचा मुजरा, सर्वांना नतमस्तक, सर्वांना सप्रेम नमस्कार करून माझी बॅटरी निशाणी टॉर्च आहे आणि या टॉर्च निशाणीवरती बहुमताने विजयी करायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.